हे अतिशय हा सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज आहे बावीस किलोमीटरचा. हा गेम चेंजर प्रकल्प आहे आणि याचं लोकार्पण बारा तारखेला आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते होणार आहे. आणि म्हणून जिथून प्रधानमंत्री महोदय उतरतील आपल्या कुठला I N S Shikra, तिथून संपूर्णपणे रूटवर आम्ही पाहतोय की रस्ते असतील, आजूबाजूच्या भिंती असतील, मेडियन आहेत आणि त्याचबरोबर हा आपला शिवडी न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंक जो आहे हा जो आहे त्याच्यामध्ये देखील पूर्ण काम कंप्लीट झालं आहे आणि त्याची पाहणी आज आपण करतोय. खरं म्हणजे हे हा जो प्रकल्प आहे हा प्रकल्प फार मोठा दिलासा देणारा मुंबईकरांना
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
नाही तर Mumbai, ठाणे, नवी Mumbai आणि रायगड, हा रायगड चिर्ले इथे लँड होतो आणि देशातला हा सगळ्यात लांबीचा बावीस किलोमीटर लांबीचा समुद्रावरचा बीच आहे, बी ब्रिज आहे. आणि याला आता जो पर्यायी रस्ता आहे जवळपास दीड ते दोन तास अंतर कापायला लागतं. यामुळे पंधरा मिनिटामध्ये शिवडीचा माणूस थेट रायगडमध्ये जाईल आणि तिथून Mumbai पुणे एक्सप्रेसला कनेक्ट होईल, तिथून Mumbai गोवा हायवेला कनेक्ट होईल. त्याचबरोबर वसई विरार मल्टी मॉडल कॉरिडॉर जो आहे अलिबाग त्याला कनेक्ट होईल. अशा प्रकारचा हा मोठा प्रकल्प आहे, गेम चेंजर प्रकल्प आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर वेळ, इंधन, पोल्युशन सगळंच कमी होईल.
तिसरी Mumbai तयार होईल अशी चर्चा आहे, होईल?
पंतप्रधान पंतप्रधान जे आहेत सर,
मा Mumbai, तिसरी Mumbai म्हणजे आता काय बघा तिकडे एवढं मोठं डेव्हलपमेंट होईल, कारण Mumbai आणि हा जो चिर्लेचा एरिया आहे सिडकोमधला रायगडचा हा अगदी जवळ येईल, दोन तासाचं अंतर दीड पंधरा मिनिटावर. तर नक्की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट होईल, तिथे ग्रोथ सेंटर होतील, मोठ्या प्रमाणावर सर्व्हिस इंडस्ट्री होतील, तिथे रि मोठ्या प्रमाणावर वसाहती होतील आणि एक गेम चेंजर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. लोकांना फार मोठा याचा दिलासा मिळेल.
लोकांच्या मागणीनंतर पाचशे वरून तुम्ही टोल अडीचशे रुपये केलेला आहे, मात्र आता विरोधक मागणी करतात की हा टोल माफ करावा
पंतप्रधान जे आहेत सर,
निवडणुकीपुरता निवडणुकीपुरतं असणार की
म्हणून.
हा
कायमस्वरूपी?
अरे बाबा, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलं काम केलेलं नाही, करणार नाही.
निवडणुकीपुरता असणार की पूर्ण?
हा पूल आता कंप्लीट झालेला आहे. यापूर्वी जे प्रकल्प आम्ही कंप्लीट केले ते का निवडणुका होत्या तेव्हा, जे अडीच वर्ष घरात बसले होते सगळं काम बंद करून, त्यांनी केलेलं सगळं जे काय बंद केलं काम आम्ही सुरू केलं, त्याला चालना दिली.
त्यांनी जी काही गेल्या अनेक वर्षात घाण केलेली ती आता आम्ही स्वच्छ करतोय. आणि आता हे प्रकल्प जो आहे हा आता कंप्लीट झाला आहे. या प्रकल्पाचं वैशिष्ट्य आहे की याचं भूमिपूजन देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते झालं होतं, तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि त्याचं उद्घाटन मोदी साहेबांच्या हस्ते होतं, याचा आनंद आहे आम्हाला.
नाही नाही पंतप्रधान ज्या पद्धतीने म्हणतायत, पूर्ण हा जो ब्रिज आहे
शिवसंकल्प अभियानाची सुरुवात तुम्ही आजपासून करताय, कशा प्रकारे बघता? मिशन फोर्टी एट कडे अठ्ठेचाळीस
आ
हा जो ब्रिज आहे पूर्णपणे ते ट्रॅव्हल करणार आहे, कारण की सांगितलं जातं की पंतप्रधानांचा दौरा अजून.
खासदार निवडून आणाल का?
नाही, म्हणून हा पूर्ण आम्ही जो एम टी एच एलचा जो पूल आहे त्याच्यावर आज याच्यासाठी चालू आहे की याची पाहणी करून जो कार्यक्रम आहे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचा, स्टार्ट टू त्या सुरुवात जिथून होते आणि जिकडे शेवट आहे तिथे मोठं लोकांना ते ॲड्रेस करणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. आणि तिथे देखील काही आणखी Mumbai तले प्रकल्प जे आहेत त्याचं लोकार्पण होणार आहे. एम एम आर डीच्या प्रकल्पांचं लोकार्पण रिमोटद्वारे होणार आहे. त्यामुळे मोठा असा हा कार्यक्रम आहे आणि निवडणुका वगैरे डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करत नाही.
आज आज तुम्ही शिव आज
पण वरळीपर्यंत
आणि हा हा वरळीपर्यंत कनेक्ट होतोय, वरळी नरिमन पॉईंटपर्यंत आपण पुढे नेतोय.
शिवसंकल्प
म्हणजे नरिमन पॉईंटमधला माणूस जो आहे तो अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात कुठे पोहोचेल? रायगडमध्ये. अशा प्रकारचा हा मोठा एक प्रकल्प आहे आणि एकदम पर्यावरण पूरक आहे. यामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो, फ्लेमिंगो मोठ्या प्रमाणावर आहेत. काही लोक त्यावेळेस म्हणाले की या प्रकल्पामुळे फ्ले फ्लेमिंगो कमी होतील, परंतु आम्ही तेव्हा त्याला रिव्हर सर्क्युलेशन ड्रिल वापरली ॲड अत्याधुनिक. त्यामध्ये आम्ही प्रोटेक्शन वॉल केली, त्यामध्ये आम्ही हे नॉईज बॅरियर लावले आणि त्यामुळे ते फ्लेमिंगो जे आहेत वा कमी नाही झाले, वाढले उलट. त्यामुळे पूर्णपणे पर्यावरणाचा समतोल राखून त्याचा त्याची काळजी घेऊन हा प्रकल्प ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून आपण केलेला आहे. त्यामुळे हा देशातला नंबर एकचा प्रकल्प आहे.
आज शिवसंकल्प अभियानाची सुरुवात तुम्ही
सर, आपण बघतोय पंतप्रधान जे
पीएम दौऱ्याच्या
करताय.
आहेत लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरती महाराष्ट्रात दौरा करतायत.
पार्श्वभूमीवर या रोडची डीप क्लिनिंग केली आहे का?
सांगितलं जातं की लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचं बिगुल इथून फुंकलं जाणार.
अरे लोकसभा निवडणूक आहे, प्रधानमंत्री तर एक वर्षापूर्वी पण आले ना, सव्वा वर्षापूर्वी पण आले प्र प्रधानमंत्री Mumbai मध्ये. मग काय तेव्हा निवडणुका होत्या का? आता विरोधी पक्षाला काय कामधंदा आहे का? काहीच नाही आहे.
सर, पीएम येणार.
फक्त विरोधामध्ये बोलायचं, आरोप करायचं. त्यांच्या आरोपांकडे आम्ही लक्ष देत नाही. आम्ही आमचं काम सुरू आहे. त्यामुळे त्यांना काही म्हटलं तरी जनता सुज्ञ आहे. आज डीप क्लीन ड्राईव्ह जे आहे Mumbai मध्ये त्याचा असर तुम्हाला दिसतोय, त्याच्यावरही टीका ते करतायत. म्हणजे कुठला असा विषय सोडत नाहीत. त्यामुळे त्यांना त्यांचं काम करू द्या, आम्ही आमचं काम करू.
एक दुसरं
लोकसभा निवडणुकीसाठी आज बिगुल फुंकला जाईल शिवसेनेकडून, कारण आज तुम्ही संकल्प अभियानाची सुरुवात करताय.
लोक सभा आमचा बिगुल कधीच म्हणजे कामानेच वाजलेला आहे. कामानेच आम्ही निवडणुका ना सामोरे जाणार आहोत, समजलं की नाही? त्यामुळे खोटी आश्वासनं देऊन लोकांना फसवण्याचं काम आमचं सरकार करत नाही, प्रत्यक्ष काम करतं. शासन आपल्या दारी आपण पाहिला की अतिशय दोन कोटीपेक्षा जास्ती लोकांना त्याचा फायदा झालेला आहे. आज स्किल डेव्हलपमेंट आहे, त्याच्यामध्ये स्टार्टअप आहे, त्याच्यामध्ये मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे. आपने कितने सेंटर चालू करे अभी?
पाचशे दस गावामध्ये सुरू केले सर.
पूर्णपणे पाचशे स्किल डेव्हलपमेंट सेंटर Mumbai महापालिकेच्या शाळांमध्ये आम्ही स्किल डेव्हलपमेंट सेंटर.
मुंबईमध्ये महानगरपालिकाने केले सर.
तेव्हा काय निवडणुका होत्या? आम्ही निवडणुका वगैरे बघून नाही, लोकांना काय पाहिजे ते देण्याचं आम्ही काम करतोय. आणि म्हणून जेव्हा आम्ही एस टीचा महिलांचा पन्नास टक्केचा सवलतीचा निर्णय घेतला तेव्हा काय निवडणुका होत्या? आता लेक लाडकी लखपती तो निर्णय आम्ही घेतला. शेतकऱ्यांना सहा हजार केंद्राप्रमाणे मोदी साहेबांप्रमाणे आम्ही सहा हजार राज्याचे देतोय. पीक विमा एक रुपया देतोय. काही निवडणुका होत्या? त्यामुळे विरोधकांच्या बोलण्यामध्ये काही आम्ही त्याच्यात जात नाही, त्याच्यात अर्थही नाही. आम्ही हे निर्णय लोकांच्यासाठी घेतोय, जनतेसाठी घेतोय. सरकार आहे, घरात बसून आदेश देणार सरकार नाही.
काल महायुतीची
सर, तुम्ही
पीएम
बैठक झाली,
म्हणालात सर, महायुतीची
त्याच त्याच मार्गावरती तुम्ही ही
महायुतीच्या बैठक सर
काल बैठक झाली, काही घटक पक्ष म्हणाले
क्लीन करताय का?
महायुतीची
पीएम मोदी ज्या मार्गाने येणार आहेत त्याच मार्गावर डीप क्लिनिंग करताय, काय कारण?
नाराजी.
नाही ना, आता तुम्ही का आज बघताय का? एक महिना झाला ना डीप क्लीन ड्राईव्ह सुरू आहे.
सर,
आणि डीप क्लीन ड्राईव्ह Mumbai त नाही, आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालंय. अनेक सगळ्या शहरामध्ये टप्प्याटप्प्याने डीप क्लिनिंग ड्राईव्ह होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वच्छता अभियान जे घेतलेलं आहे त्यामुळे आरोग्यासाठी फार मोठा उपयोगाचा आहे. आणि इतर लोकांचं आरोग्य त्यामुळे खराब होत आहे, त्यांना पोटदुखी होते वगैरे, ठीक आहे, त्यांच्यासाठी पण आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना दोनशे
काल काही महायुतीच्या घटक पक्षांनी असं म्हटलं की आम्हाला
क्लिनिंगचा काही तुमचं तुमचं अभियान आहे का?
पॉलिटिकल नाही, डीप क्लीननी क्लीन स्वीप होतील अशी त्यांना भीती आहे
नाही नाही काल महायुतीच्या
महायुतीची बैठक झाली, पंधराही पक्ष दिसून आले.
आणि म्हणून म्हणून त्यांची चिंता
नाही नाही ते
<laughs> सर,
वाढलेली आहे.
डीप क्लीन होईल विरोधक, पण महायुतीतले घटक पक्ष.
महायुतीमधील पंधरा पक्ष होते काल बैठकीला दिसून आले.
हो,
महाविकास आघाडीमध्ये मात्र आधी बेबनाव दिसतंय. काय सांगता, अर्धी लढाई इथे जिंकले तुम्ही?
महाविकास आघाडीमध्ये अजून नेता ठरत नाही. आमच्याकडे नेता नरेंद्र मोदी साहेब आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे अजून नेता ठरत नाही, कोण कुठे आहे ते ठरत नाही आणि त्यामुळे आम्हाला काही त्यांची चिंता नाही. त्यांना त्यांचं लखलाभ होऊ दे, आम्ही आमचं काम करू. आमच्याकडे मोदी साहेब आहेत आणि गेल्या नऊ वर्षात मोदी साहेबांनी जे काम केलेलं आहे ते पन्नास साठ वर्षात करू शकले नाहीत, ते मोदी साहेबांनी केले. चार राज्यामध्ये तुम्ही बघितलं, मोदी गॅरंटीच चालली, इतर गॅरंटीला ॲक्सेप्ट नाही केलं. खोटं आश्वासन देऊन, खोटी गॅरंटी देऊन फसवणारे लोक लोकांनी पाहिले, म्हणून राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगडमध्ये पार पाडवे केले.
आणि म्हणून मोदी गॅरंटी चालली. आता लोकांनी त्यांना गॅरंटी दिली आहे मोदींना की यावेळेस दोन हजार चोवीसला अबकी बार मोदी सरकार चारसो पार. असं हा कोण म्हणतोय? जनता म्हणते. आणि जनतेने आता त्यांना गॅरंटी दिलेली आहे.
आठ महिने तुम्ही म्हणालात काल सर.